तर लय वाईट तोंडाला येतंय तरी पण
बोला.
छगण्या बिगण्या किरकोळ या हाक्या बिक्या, पण मराठ्याचा आमदार आणि खासदाराला सांग ना, या अंतरवाली सराटीत मनोजदादा जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणापासून एका अपंगाची व्यथा आहे. अरे मराठ्याच्या जर वाटा बंद करत असेल तर तुम्ही बांगड्या उद्या तुम्हाला सकाळी बांगड्या घातल्या जातील. तुमच्या एवढी नालायक आमदार खासदार महाराष्ट्रात कोण नसतेले. अरे काय चाललंय या महाराष्ट्राचं? अरे कुठलं कुत्र सांगोला तालुक्यातलं सोलापूर जिल्ह्यातलं गावानं सोडून दिलेलं त्या छगण्या भुजबळनं अंतरवाली सराटीत आणलं, हे सोडून दिलेलं पैशावर कुत्र छगन भुजबळच्या माध्यमातून मराठा समाजावर अन्याय करण्याचं काम चालू आहे. हिंदू धनगर समाजाचं सत्यवादी, हिंदू धनगर समाजाचं ज्या समाजाला आरक्षण मिळावं ते मनोजदादा जरांगे पाटलांचे देखील त्या पाठीशी आहेत. पंढरपूरला आरक्षण चालू आहे धनगर समाजात, त्या धनगर समाजाला मनोजदादांचा पाठिंबा आहे, मराठा समाजाचा बहुजनाचा आहे. या कुत्र आलतं काय हाक्या, या हाक्या ते कुत्र तिथलंच आमच्या जिल्ह्यातलं आहे, तिथं आलं तर त्याला स्टेजवरनं ढकलून खाली लावलाय. या कुत्र्याची लायकी आहे. आणि असली जर कुत्री मराठ्याच्या आमदारना आणि खासदारनाच बसवले ते आहे म्हणतो. अरे छगण्या कुत्र, अरे महाराष्ट्राची चोरी केलेली कुत्रा आहे. आणि छगन भुजबळ आव्हान आहे या रणजित कदम अपंगाचं. अरे तुझ्या दम नाही, तुझ्याकडे सत्ता आहे, पण तुझ्या गांडीवर जर येणाऱ्या विधानसभेवर लाथ देऊन जर तुला आणि माझ्या मुख्यमंत्री साहेबांना, माझ्या भावाला, माझी कळकळीची या दिनदुबळ्या भावाचे या छगन भुजबळची देवेंद्र फडणवीसच्या गांडीवर लाथ देऊन
या ठिकाणी रणजित कदम साहेब, रणजित कदम साहेब, प्रचंड पाऊस आहे, लाखोने मराठा समाज आंतरवाली सराटीत आलाय.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं एवढीच विनंती करते.
कच्चे रस्ते मराठ्यांना दिलेत आणि पक्का रस्ता बंद केलाय. मराठ्यांची हेळसांड होते का? सोलापूर जिल्ह्यातून माता भगिनी देखील मोठ्या संख्येने आंतरवाली सराटीत आल्यात. काय परिस्थिती आहे मराठ्यांची, कसे हाल होत आहेत?
यांना 7 वाजेपर्यंत 8 वाजेपर्यंत जर नाही काढला, ती रोड मोकळं केलं तर यांच्यावर खोऱ्याचं दांडा आणि कुळवाचे रूम नसते ते का हे आम्ही घेऊन निघणार. आता मराठा समाजाची मुलूक मैदानी तोप नांदेड जिल्ह्यातली आपला सर्वांचा भाव सामाजिक कार्यकर्ते.
निसर्गामध्ये सुद्धा गडगडाट आहे आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये पवित्र अंतरवालीच्या भूमीमध्ये या महाराष्ट्राच्या मराठ्याचा इतिहास घडत आहे, यासाठी एक बार टाळ्या झाल्या पाहिजे. मला या निमित्ताने सांगणं आहे, अरे बेटे मनोज दादा जरांगे साहेब म्हणजे मर्दाचं पिल्लू आहे, गांडूच्याला पुडी करू नका बे तुम्ही.
हे गांडाळ पिले थोडस बाजूला करा. आमचं 2% बी पोरं गेलं तर बिघडलं तर खोपडी मराठ्याची बिघडू देऊ नका. आम्ही आता इज्जतीनं तुम्हाला सांगायला, कारण याच्या आधी सुद्धा दादांचा आदेश की कुठल्याच प्रकारचं तरुणाईनं राजकीय असेल किंवा आक्रमक स्टेटमेंट वक्तव्य तरुणाईनं करू नये. त्यामुळं दादांचा आदेश महाराष्ट्रातल्या तरुणाईसाठी हा अंतिम असा आदेश आहे. आणि त्यामुळं या अंतरवालीच्या ही जी काही या गावातली दगदग आहे, या महाराष्ट्रातल्या 6.5 कोटी मराठ्याच्या काळजातली धडधड आहे. तुम्हाला सांगतो, ही इथल्या अंतरवाली पुरती मर्यादित नाही आहे. कोणीतरी ते गांडूचा पिल्लू इथं येऊन बसलंय. अरे एवढा मोठा महाराष्ट्र आहे आणि सालेव मला सांगितलं पाहिजे, आज निश्चितपणानं माझा तोल या ठिकाणी सुटणार आहे. मी मनोजांची माफी मागतो, कारण या अत्यंत संयमपूर्ण लढ्याला जर यांनी गालबोट लावण्याचा मुद्दाम जर प्रयत्न हे गांडूचे लोक करत असतील तर आम्ही मराठ्याचे पोरं शंड नाही. आमचा सुद्धा जीव द्यायला तर आम्ही मागे पुढे येणार नाही.
एक मराठा, लाख मराठा.
कोण सरकार काय लायकी? अरे 10-10 आमदाराचे मंत्री होता, अरे एकाची लायकी नाही भेटतो. 51% लोकशाहीचा महत्व तुम्ही सांगता. अरे एवढा 6 कोटी समाज एका आवाजात मनोजदादांच्या आंतरवालीच्या पवित्र भूमीमध्ये या पृथ्वी तलावर एवढा मोर्चा कधी झाला, एवढा समाज एकवटला, याची तुम्हाला भावना, तुम्ही खेळ करता, कुठेतरी शरम तुमची कुठे गेली? तर मला या निमित्तानं सांगणार, आता रस्ता यांनी बंद केला, त्या दिवशी माझी स्वतःची गाडी बॅरिकेडवर गेली होती आणि 15 मिनिटाच्या अंतरानं मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, कोणीतरी अधिकारी होतात कोलचट काहीतरी 4 महिन्यात येतात जातात, हे असे काही गिनत नाहीत दादा. या अधिकारी बिधिकारी, या अधिकारी बिधिकारी नाही, मंत्र्या भिंत्र्याला तो दादा गिनत नाही. या निमित्तानं मी राज्याला सांगू इच्छितो, तरुणाईंनी संयम ठेवा. पण या जिल्ह्यातील प्रशासना, या जालना जिल्ह्यापुरता कोणातरी मंत्र्याचा आदेश आलाय, कोण्या मंत्र्याची किती अवकात आहे या गोरगरीब मराठा समाजाला माहीत आहे. कारण मराठा समाजानं कोणाला कुठं बसवायची ताकद मराठा समाजामध्ये आहे. त्यामुळे जास्त मास कोण्या मंत्र्यानं करू नये आणि कुठल्या अधिकाऱ्यानं करू नये. 2 मिनिटात तुमची ऑर्डर पलटी होतात. अरे हराम करो, तुमची एवढी हिंमतच कशी झाली? काय तुम्हाला नेमका आमचा अंत पाहायचा? अरे एवढा मोठा राज्य महामार्ग आहे, त्याला लागून राष्ट्रीय महामार्ग आहे. अशा परिस्थितीमध्ये नेमका मराठ्यांचं नेमकं अत्यंत संयमाची भूमिका तुम्हाला बोचती का, असा प्रश्न या निमित्तानं उभा होतो. रस्ता बंद केला, त्यांना त्या बाजूला तुम्ही परमिशन द्यायला पाहिजे होती. आमची हरकत नाही, लोकशाही आहे बिलकुल आहे. एक नाही त्यांनी 1 लाख उपोषण करावे. अरे 10 माणसं घेऊन का उपोषण करता? अरे 6 कोटी मराठा काळजी आहे तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही पाहू शकता एवढ्या पावसामध्ये आमचे लेकरं सुद्धा, आमच्या माता भगिनी, आमच्या माय माऊली सुद्धा या ठिकाणी आमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. आज अत्यंत पाण्याचा थेंब सुद्धा न घेता या 6वा दिवस या ठिकाणी उपोषण सुरू आहे. आणि निश्चितपणानं वरुण राजाच्या डोळ्यात सुद्धा पाणी या ठिकाणी आलं. आणि त्यामुळे मला सांगणार, राज्य सरकारला की सालेहो भानावर या, आमचा बुद्धीचा तुम्ही अंध तुम्ही पाहू नका. दादाची तब्येत अत्यंत खालावत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या डोळ्याचं पाणी जर आता वयाचं जर सरकारनं ठरवलं असेल तर भेटू आम्ही एकेकाला, कोणाला सोडणार नाही, कोणाला सुट्टी सुद्धा आम्ही अजिबात देणार नाही. कारण आमच्या अंध जर सरकार असेल किंवा एक कटकारस्थान करणारे मंत्री जर करायचं जर ठरवलं असेल तर एकेकाला आम्ही घरातून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी मी या निमित्तानं चेतावणी या निमित्तानं देतो आणि मी थांबतो.
एक मराठा, काय म्हणून राहिले का तुम्हाला रस्त्यावर पाऊल ठेवून देणार नाही अंतरवाली सराटीच्या. अरे त्यांना सांगू इच्छितो मी, आमचा तालाजी माणूस अरे काढा चढला काढा, तुम्ही फक्त सांगा तुमच्या घरात कोणावर चढत ते.